काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरातील संगमेश्वर परिसरातील सांभा पुलासमोर रात्रीच्या वेळी एका तरुणावर मागील भांडणाची कुरापत काढून धारदार शस्त्रानं वार करून तरुणाचा खून केल्याची घटना घडली. या घटनेनं शहरात प्रचंड खळबळ उडाली असून मालेगाव शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीनं डोकं वर काढलंय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. त्यानुसार पोलीस मारेकऱ्यांचा शोध घेत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील भांडणाची कुरापत काढून रफिक खान अनवर खान नामक तरुणाचा खून झाल्याची घटना घडली. रफिक खान इसाक चौकात उभा असताना मागील भांडणाची कुरापत काढून आलेल्या संशयित हल्लेखोरांनी त्याच्यावर धारदार शस्त्रानं वार केले. यात गंभीर जखमी झाल्यानं त्याचा मृत्यू झाला. भरवस्तीत तरुणाचा खून झाल्यामुळे शहरात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्यासह उपअधीक्षक संदीप गुंजाळ तसेच छावणी पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. दरम्यान शहरातील वाढती गुन्हेगारी चिंतेचा विषय बनला आहे. त्यामुळे या हल्लेखोरांचा तात्काळ शोध घेऊन त्यांना बेड्या ठोकाव्यात अशी मागणी मालेगावकर नागरिकांमधून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Malegaon.